अंगणवाडी सेविका मदतनीस नवीन जी आर आला आहेत. निवड प्रक्रिया या जी आरमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले. दोन फेब्रुवारीचा हा जी आर आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा तेव्हाच तुम्हाला समजेल. जास्त व्हिडिओ लाँग होणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच समजेल या जी आरमध्ये काय निवड प्रक्रियेमध्ये बदल करण्यात आले ते आपण सविस्तर बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर आहेत. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हे नियम आहेत. या नियममध्ये काय देण्यात आले? आता ज्या ताईंनी बारावी पास आणि दहावी पासचं जे प्रमोशन होत आहेत त्यांचं त्यांच्यासाठी हा नियम लागू असेल. तर या दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आला होता ते आपण सविस्तर बघू. सुरुवातीमध्ये आपल्याला शासन निर्णय काय आहे ते बघू. एकात्मिक बालविकास सेवा योजना हे केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्या नियुक्ती संदर्भात शासनाने यापूर्वी दिलेल्या आदेश व संदर्भ दिन क्रमांक एक ते तीन येथील शासन निर्णय अधिक्रमित करून खालीलप्रमाणे विहित करण्याच्या शासन मान्यता देण्यात येत आहेत. आता हे दोन हजार तेवीसचा जी आर आहेत. हा जी आर तुम्हाला का दाखवतोय, का व्हिडिओ तयार करतोय? कारण ज्या ताईंचं प्रमोशन त्या ठिकाणी होत नसेल तर हे नियम दाखवून तुम्ही त्या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता आणि तक्रारसुद्धा करू शकता तुमची जर निवड झाली नसेल तर. पहिला मुद्दा आहे बघा, थेट नियुक्ती. थेट नियुक्ती काय आहेत? एकात्मिक बालविकास सेवा योजना या या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यात ज्या ठिकाणी नवीन अंगणवाड्या सुरू करण्यात येतील अशा ठिकाणी यापूर्वी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका व कंटोन्मेंट बोर्ड, कटक मंडळे, समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, केंद्रीय व राज्य समाज कल्याण सल्लागार बोर्ड यांच्या बालवाड्या सुरू असतील तर अशी बालवाडी बंद करण्यात येऊन जर तेथील बालवाडी शिक्षिका बारावी उत्तीर्ण असेल तर तिला नव नवीन अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका या मानधनी पदावर थेट नियुक्ती देण्यात यावी. यासाठी बालवाडी शिक्षि शिक्षिका म्हणून तिची किमान दोन वर्ष सेवा पूर्ण झालेली असावी व अशी बालवाडी अंगणवाडी केंद्र सुरू करतेवेळी कार्यरत असावी.
या तरतुदीनुसार खाजगी अथवा स्वयंसेवी संस्थेमार्फत जरी कोणत्याही विभागाकडून अनुदान मिळत असेल तरीही चालवण्यात येणाऱ्या बालवाडी केंद्रातील शिक्षकांना अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्तीसाठी विचार करता येणार नाही. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेचे जर ती किमान बारावी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी, असं या जी आरमध्ये थेट नियुक्तीमध्ये मांडणी करण्यात आली. अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त झाले असेल अथवा या क्षेत्रातील नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करायचे असेल तर त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेला सेवाज्येष्ठप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट व मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून दोन वर्षे सेवा व अटीची पूर्तता करीत असल्यास तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. त्या क्षेत्रातील एकापेक्षा जास्त मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेचा अनुभव कालावधी समान असल्यास जास्त शिक्षण असलेल्या मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेला प्राधान्य द्या देण्यात यावे. तर बघा, त्या ठिकाणी ज्या अंगणवाडीमध्ये, ज्या ग्रामपंचायतमध्ये जास्त सेवी म मदतनीस म्हणून काम करत असेल आणि त्यांचं सारखंच अनुभव असेल, दोन वर्षाचा अनुभव असेल, तर कोणाला ते त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे? जास्त शिक्षण असेल त्या ताईंना त्या ठिकाणी डायरेक्ट सेविका या पदावरती नियुक्ती दिली जाणार आहे. एखाद्या प्रकरणी अनुभव व शिक्षण समान असल्यास जास्त वय असलेल्या मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेला प्राधान्य देण्यात यावे. ड आहे, नागरी प्रकल्पामधील कार्यरत अंगणवाडी केंद्राच्या मदतीस मदतनीस यांना सेवाज्येष्ठप्रमाणे शैक्षणिक अर्हता, स्थानिक रहिवासी अट व मदतनीस म्हणून दोन वर्षे सेवा सेवा या अटीची पूर्तता करीत असल्यास तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्याबाबत खालीलप्रमाणे कारवाई करावी. जर एखादी नाग नागरिक एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हा एकाच महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रात कार्यरत असेल तर त्या नागरी बालविकास प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त असल्या झाल्यास अथवा या क्षेत्रात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करावयाचे असल्यास त्या संपूर्ण प्रकल्पाच्या अधीनस्थ अंगणवाडी केंद्रातील मदतनीसांची एकत्रित सेवाज्येष्ठता यादी करून सेवाज्येष्ठानुसार थेट नियुक्ती देण्याबाबतची कारवाई करावी. तसेच एखाद्या नागरी प्रकल्पामधील महानगरपालिका एकापेक्षा अनेक शहराची मिळून असेल अशा प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीसांची एकत्रित सेवाज्येष्ठ केल्यानंतर त्या प्रकल्प क्षेत्रातील अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करताना तिला समुपदेशनाद्वारे नियुक्ती पदस्थापन देण्याबाबतची कारवाई करण्यात यावी.
जर एखादा नाग नागरी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प हा एकापेक्षा अधिक महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रात कार्यरत असेल तर त्या प्रकल्पामधील संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातील अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेचे पद रिक्त झाल्यास अथवा या क्षेत्रात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करावयाचे असल्यास संबंधित महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रनिहाय कार्यरत अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी मदत मदतनीसांची स्वतंत्र सेवाज्येष्ठ याद्या करून त्या त्यानुसार थेट नियुक्ती देण्याबाबत करावी करा करण्यात यावी. बघा, मी जास्त स्पीडमध्ये रीड करतोय कारण व्हिडिओ जास्त लाँग होईल त्याच्यामुळे. ई आहे ग्रामीण आदिवासी प्रकल्पाबाबत ग्रामीण आदिवासी प्रकल्पाचे बाबतीत स्थानिक शब्दाचा अर्थ पुढील प्रमाणे समजण्यात यावा. बघा, ग्रामीण प्रकल्पाबाबतीत स्थानिक शब्दाचा अर्थ पुढील प्रमाणे समजण्या समजण्यात यावा. ग्रामीण आदिवासी प्रकल्पाचे बाबतीत संपूर्ण महसुली गाव ज्यात वाडी, वस्ती, पाडी या समावेश असेल ते स्थानिक समजण्यात ये येण्यात यावे. फ आहे अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीचा लाभ देण्यात आल्यानंतर अशा अंगणवाडी सेविकांना त्यांचे निवासस्थानापासून नियुक्त देण्यात आलेल्या ठिकाणापर्यंत कोणताही प्रवास भत्ता अनुदेय राहणार नाही. दुसरा मुद्दा आहे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी व शर्ती. थेट नियुक्तीची प्रकरणे निकाली काढल्यानंतर रिक्त राहणाऱ्या तसेच सेवानिवृत्तीमुळे अथवा अन्य कारणामुळे पद रिक्त झाल्यास तीस दिवसाच्या आत जाहिरात देऊन ही रिक्त पदे तसेच नवीन निर्माण पदे सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी अर्ज मागवण्यात यावे. त्यानुसार उमेदवारांची निवड करण्यात यावी. यासाठी अटी व शर्ती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. शैक्षणिक पात्रता असेल बघा, अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास सक्षम अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यकता असेल. ब आहे वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे अट. ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर फक्त त्या गावातील ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे यासह नागरी प्रकल्पाच्या बाबतीत त्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतमधील रहिवासी व जर एक एखाद्या महानगरपालिकेमध्ये एकापेक्षा जास्त प्रकल्प असल्यास त्या प्रकल्पाचे नागरी क्षेत्रातील रहिवासी असतील त्यांना स्थानिक समजावे. क आहे वयाची अट काय देण्यात आली? मग अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदावर सरळ नियुक्तीसाठी बाय नॉमिनेशन वयोमर्यादा किमान अठरा ते पस्तीस वर्षे अशी राहील. तथापि पी विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा चाळीस अशी राहील, परंतु वरील परिच्छेद एकच्या अ, ब, क, ड आणि ड खालील तरतुदीनुसार करण्यात येणाऱ्या थेट नियुक्तीसाठी कमाल व वयोमर्यादाची अट लागू राहणार नाही. बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं, वयोमर्यादा लाग लागू राहणार नाही. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पाहाच तेव्हाच तुम्हाला समजेल. ए टू झेड डिटेल मी या जी आरमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून देतो आहे. लहान कुटुंब आहे, अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदावर थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे लागू असेल. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्ये, दुसऱ्या उमेदवाराला दोन हयात अपत्य अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्यात याव्या, असं या ठिकाणी नियम देण्यात देण्यात आले. ई आहे भाषेचे ज्ञान. आता भाषेचे ज्ञान कोणकोणते असेल, आवश्यकता असेल? ज्या अंगणवाडी मिनी अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविकेची मद मदतनीस मिनी अंगणवाडी सेविकेची नियुक्ती करावयाची आहे, अशा अंगणवाडीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुलं मराठी भाषेव्यतिरिक्त इतर भाषा म्हणजे उर्दू, उदाहरणार्थ उर्दू, हिंदी मीडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, बिलोरी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारे असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेले लिहिता व वाचता येणे उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. बघा, या ठिकाणी भाषेवर सुद्धा डिपेंड असेल. तथापि अशा उमेदवारांनी इयत्ता दहावी किंवा अथवा परिशिष्टमध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण आवश्यक राहील. सदर अंगणवाडी केंद्राची यादी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांना कळवण्यात यावी. याची सर्व सर्वस्वी जबाबदारी संबंधित बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांची राहील. तसेच वरील निदेशानुसार भरती प्रक्रिया संपूर्ण जिल्ह्यामध्ये नियमानुसार होत असल्याची खातरजमा करण्याची अंतिम जबाबदारी ही ग्रामीण भागात संबंधित जिल्ह्याच्या मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा परिषद यांची, तर नागरी भागात संबंधित विभागाचे विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग यांची राहील. विधवा व अनाथ उमेदवारांबाबत तरतूद. विधवा व अनाथ उमेदवारांना बाबतीत अशा उमेदवारांना परिशिष्टमध्ये नमूद केल्यानुसार दहा अतिरिक्त गुण कागदपत्र पडताळणी अटी पहिली गुणवत्ता यादी तयार करताना देण्यात यावे. दुसरा आहे बदली. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसेच ती स्थानिक रहिवासी असा असावी या केंद्राच्या शासनाच्या मार्गदर्शन सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. पात्रता काय असेल बघा. पात्रता उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करून प्रसिद्ध करणे.
अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका याची पदे रिक्त झाल्यास अथवा नवीन केंद्र मंजूर झाल्यानंतर संबंधित क्षेत्रात थेट नियुक्तीबाबत तात्काळ निर्णय घेऊन जेथे पदे रिक्त राहतील त्याबद्दल तीस दिवसाआत ग्रामीण आदिवासी प्रकल्पाच्या बाबतीत गावाच्या ग्रामपंचायत किंवा चावडी किंवा सार्वजनिक वाचनालय, प्राथमिक शाळा, इतर सार्वजनिक ठिकाणी जाहीर सूचना लावून तसेच दोन ते तीन दिवस दवंडी पिटवून जाहिरात करावी. नागरी क्षेत्राच्या बाबतीत संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुख्यालय तसेच प्रभाग कार्यालय यांच्या नोटीस बोर्डवर सर्व सर्वांना माहीत होईल अशा ठिकाणी जाहिरात लावून तसेच स्थानिक वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करून अर्ज मागवण्यात यावे. जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून दहा कार्यालयीन कामकाजाच्या दिवसात प्राप्त होणाऱ्या अर्जाची छाननी करून उमेदवारांची प्राथमिक यादी, ज्यात शिक्षण अथवा वनात प्रवर्ग इत्यादीसाठी त्यांच्या प्रमाणपत्रावर त्यांना परिशिष्ट प्रमाणे निश्चित गुण देऊन परिशिष्ट ब मध्ये उल्लेख केलेल्या तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्ड बोर्डवर पंधरा दिवसाच्या आत प्रसिद्ध करण्यात यावी. पदवी व पदव्युत्तर गुणवत्तेच्या बाबतीत पदवी अथवा पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेले असावे, त्याशिवाय याकरिता विहित केलेले गुण ग्राह्य धरले धरण्यात येऊ नये. जाहिरात प्रसिद्ध के केल्यापासून नव्वद दिवसाच्या नव्वद दिवसात भरती प्रक्रियेची सर्व कारवाई पूर्ण करावी. भरती प्रक्रियेसंदर्भात काही अडचणी निर्माण झाल्यास त्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना मार्गदर्शन घे घेऊन त्याप्रमाणे कारवाई करण्यात यावी. सदर गुणवत्ता यादी परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेल्या गुणाप्रमाणे जाहिरात करण्यात यावी. त्यामध्ये सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवारांचे नाव सर्वात वर व त्यापेक्षा गुणक्रम क्रमे कमी गुण प्राप्त असलेल्या उमेदवारांचे नाव त्याखाली त्याप्रमाणे असते. परंतु उमेदवारांची निवड निश्चित करताना एकापेक्षा जास्त उमेदवारांना सारखेच गुण प्राप्त झाल्यास अशा प्रसंगी सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवारांची निवड करावी. शैक्षणिक पात्रतासुद्धा समान असल्यास जास्त वय असलेल्या उमेदवारांची निवड करावी. सदर निष्कर्ष लागूनही गुणवत्ताक्रम समान येत असल्यास चिठ्ठी टाकून निवड करावी. अर्ज प्राप्त करण्याच्या अंतिम तारखेनंतर पाच दिवसाच्या आत गुणवत्ता यादी तयार करावी. त्यानंतर दहा दिवसाच्या आत गुणवत्ता यादी पडताळणी समितीच्या मान्यता घेऊन जिल्ह्याचे कार्यालय, संबंधित पंचायत समिती, बालविकास प्रकल्प कार्यालय व संबंधित क्षेत्राच्या नोटीस बोर्डवर लावण्यात यावी. सदर यादी प्राथमिक असून उमेदवारांनी स्वतःचे दिलेल्या माहितीचे तसे अर्जासोबत प्रमाणपत्राच्या आधारावर लावण्यात यावी. उदाहरणार्थ शिक्ष शिक्षण, वय, प्रवर्ग, अपत्य, विधवा, इतर. नोटीस बोर्डवरील यादीतील कोणत्याही उमेदवारांचे प्रमाणपत्र व त्याबाबतचे दिलेले गुण याबाबत तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी यादी घोषित केल्याच्या दिनांकापासून दहा दिवसाच्या आत संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करावी. लेखी तक्रार तक्रार तक्रारीची दहा दिवसात आत शहानिशा करून जर उमेदवारांना उमेदवारांच्या एकूण गुणात बदल झाला असेल तर तशी लाल शाईने गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट सुधारणा करण्यात यावी.
गुणवत्ता यादी पडताळणी समिती. आता भरपूर ताईने मला कमेंट करून विचारत होती की प्राथमिक यादीचं तक्रार अर्ज कसं लिहायचं, तक्रार अर्ज कसं लिहायचं तेही मी व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तक्रार अर्ज कसं लिहायचं आणि कुठे जमा करायचं सर्व सविस्तर माहिती देणार आहेत. गुणवत्ता यादी पडताळणी समिती हे आपण पाहिले मागच्या व्हिडिओमध्ये, सर्व डिटेलमध्ये पाहिलं आहे. हा जी आर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर कोणत्या वेबसाईटवरती जायचं आहे तर बघा, सदर शासन निर्णयातील तरतुदी शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून पुढे देण्यात येणाऱ्या जाहिराती जाहिरातींना लागू राहतील. तसेच ज्या ठिकाणी या शासन निर्णयापूर्वी अटी व शर्तीनुसार जाहिराती देण्यात आल्या आहेत त्या ठिकाणी भरती प्रक्रिया पूर्वीच्या अटी व शर्तीनुसार तीस दिवसात पूर्ण तीस दिवसात पूर्ण करण्यात यावी. याप्रमाणे सदर भरती प्रक्रिया तीस दिवसात पूर्ण न झाल्यास भरतीबाबतची संपूर्ण भर प्रक्रिया रद्द करण्यात यावी व सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार नव्याने जाहिरात देऊन भरती प्रक्रिया राबवण्यात यावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. बघा, भरपूर त्यांचं प्रम प्रमोशनसाठी त्यांचं सेविका या पदासाठी प्रॉब्लेम येत आहेत, तर हा जी आर तुम्ही दोन हजार तेवीसचा हा जी आर बघून घ्यायचा आहे. या जी आरमध्ये काय काय नियम देण्यात आले हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. काही माहिती सुटली असेल या ठिकाणी तर तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. डाउनलोड करून हा तुम्हाला जर तक्रार करायचं असेल तर तुम्ही हा जी आर त्या तक्रार अर्जासोबत जोडू शकतात. आता आपल्याला जर प्राथमिक यादीला आधी यादी लागली असेल आणि तक्रार करायचं असेल तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचं तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. अर्ज अर्जाची फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, कसं लिहायचं ते सर्व डिटेल तुम्हाला दाखवणार आहेत. ते तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला सर्व बघता येणार आहेत. एकूण दोनशे प्लस व्हिडिओ मी अंगणवाडीचे या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. तुम्हाला कोणती माहिती हवी असेल ते सर्व माहितीचं मी ए टू झेड व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. जय हिंद, जय महाराष्ट्र.